नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी दीपाली. आज आपण नवीन रेसिपी बनवणार आहे. आज आपण गावठी चिकन बनवणार आहे. मग चला सुरू करूया. आधी आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. मी अर्धा किलोचं चिकन घेतलं आहे. आपण ते अर्धा किलोच्या चिकननुसारच भाजी बनवूया. मग चला सुरू करूया. एक टोमॅटो घेतलं आहे, दोन कांदा घेतले, सुकं खोबरं घेतलं आहे. तुम्ही बघू शकतात. जर तुम्ही डायरेक्ट खोबरं घेतलं तरी चालेल, नाहीतर तुम्ही ओलं खोबरं वापरू शकतात. थोडे धने घेतले, थोडे चण्याची डाळ घेतली, तुम्ही बघू शकतात. हे घेतलं आहे तरी चालेल, चण्याची डाळ नाही घेतली तरी चालेल, पण शक्यतो घ्या, कारण की चव चांगली येते चण्याच्या डाळाने. नंतर आपण टोमॅटो चिरून घेऊया, खोबरं पण चिरून घेऊया, कांदा आपण उभा चिरूया, एकदम असं बा बारीक नका. आता आपण सगळं चिरून घेतलं आहे. चला मग आपण हे सगळं साहित्य भाजून घेऊया, चांगलं नीट भाजून घेऊया. हे बघा, मसाला चांगला भाजून झालेला आहे. नंतर चला आता आपण चिकन उकळूया. एका टोपात अर्धा किलो चिकन मस्त धुवून घेतले, दोन पळी तेल टाकले, थोडी हळद, चवीप्रमाणे मीठ, हे सगळं झाले आहे. या मिक्स करून घेऊया. आता आपण चिकन गॅसवर ठेवून दोन दोन मोठा चम दोन मोठा चम्मच पाणी टाकून, जेणेकरून चिकन करपणार नाही. आणि मग ताटात थोडं पाणी ठेवून ठेवून आपण दुसरा मसाला तयार करून घेऊया. थोडं तिखट मसाला थोडं तिखट मसाला आपण आपले तिखटनुसार टाकावे. थोडं कांदा लसूण मसाला, थोडं पाणी टाकून मिक्स करून त्याला चांगलं मिश्रण करून घेऊया. चला आता आपण या भाजीसाठी काय टाकू टाकू हे दाखवते. पहिला मसाला पहिला मसाला थोडं कोथिंबीर, थोडं अद्रक लसूण पेस्ट, थोडं थोडं आपलं दुसरा मसाला. बघा आता आपण चिकन शिजलं आहे मस्त. आता हे त्या ताटात काढून घेऊया. आता टोपात दोन पळी तेल, अद्रक लसूण पेस्ट नीट मिक्स करून करून घेऊया. नंतर पहिला मसाला टाकून मस्त मिक्स करून चांगला शिजवून घेऊया. बघा नंतर दुसरा मसाला तयार केला होता तो पण टाकून चांगला मिक्स करून घेऊया. बघा तुम्ही बघू शकतात चांगला मसाला मिक्स झालेला आहे.
तर मिक्स करून चांगलं कोथिंबीर टाकून मस्त मिक्स करून घेऊया. शिजून शिजू द्या. बघा, एकदम झणझणीत आपलं गावठी चिकन तयार झालं आहे.